सांस्कृतिक वारसा लाभला असून यामध्ये तळवली गाव, गोठवली गाव हे आपल्या गावची एकी व आपले उत्सव हे एकत्रितरित्या सण उत्सव साजरे करत असतात. याचप्रमाणे सार्वजनिक गणेशोत्सव हा देखील साजरा व्हावा, विसर्जन देखील एकत्रित व्हावे या उद्देशाने गावातील ग्रामस्थ आजही श्री गणेशाचे विसर्जन ढोल ताशा आणि टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणूक काढतात. नवी मुंबई शहरात ठिकठिकाणी दीड दिवसाच्या घरगुती बाप्पाचे आगमन मोठ्या जल्लोषात झाले. त्याचप्रमाणे विसर्जन देखील ऐरोली आणि गोठवली घनसोली भागात झाले. विशेष म्हणजे गोठवली गावात ग्रामस्थांनी एकत्रितरित्या मिरवणूक व आरती करत लाडक्या गणरायाला अखेरचा निरोप दिला. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
सर्वप्रथम महाराष्ट्र वेबच्या सर्व प्रेक्षकांना मी गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
म्हणजे खरोखर माननीय उपमहापौर प्रभाकर म्हात्रे तसेच उपमहापौर मंदाकिनी म्हात्रे, युवा नेते अनिकेत म्हात्रे, खरोखर आपण हे मेहनत घेऊन जे काय आज सोहळा करण्याचा कार्यक्रम केला त्याच्याबद्दल मी तुमचे आभार मानतोय.
आणि आज आपण बघाल तर दीड दिवसाच्या गणेशाला आपण गोठोली गावातील सर्व ग्रामस्थ जे आहेत निरोप देण्यासाठी या ठिकाणी आपण सगळे उपस्थित झालेले आहोत. आणि गोठोली गावची ही जवळपास नव्वद वर्षांची परंपरा ही राहिलेली आहे की एकत्रित जे आहेत गोठोली गावातील सर्व ग्रामस्थ, सर्व गणेश गण गणपती जे आहेत ते एकत्ररित्या भजन अभंग गात या ठिकाणी जे आहेत विसर्जन करत निरोप बाप्पाला निरोप द्यायसाठी आम्ही या ठिकाणी जमत आहोत.
तसेच पालिकेचे पण मी आभार मानतोय, ज्यांनी खरोखर जे जे उभा केलं आहे हे मंडप, त्याच्याबद्दल मी रोज
गोठोली गावाला एक आगळं वेगळं या ठिकाणी जे आहे परंपरा लाभलेली आहे. वारकरी समाज आमच्या गोठोली गावामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे आणि म्हणूनच जे आहे आपण बघत असाल की वर्षानुवर्ष जे आहे गोठोली गावाच्या ग्रामस्थांच्या वतीने जे आहे ही परंपरा कुठेतरी या ठिकाणी टिकवण्याचं काम या ठिकाणी येणाऱ्या युवा पिढीने देखील करावं असं या ठिकाणी Maharashtra Webच्या माध्यमातून मी गोठोली गावातील सर्व ग्रामस्थांना आवाहन करतो.
धन्यवाद. इथं आलेले पोलीस यांचे मी मनापासून आभार मानतोय. गोठोली गावातर्फे, ग्रामस्थांतर्फे, तसेच पालिकेचे कर्मचारी यांचे मी आभार मानतोय. मी खरोखर गोठोली गावाचं भाग्य मानतोय की जवळजवळ ऐंशी नव्वद वर्षापासून ही परंपरा आहे की जेणेकरून मग तुमचे पाच दिवसाचे गणपती असो, दीड दिवसाचे गणपती असो, दहा दिवसाचे गणपती असो, मागे गणपती असू दे, आमचे हे सर्व आमच्या गोठोली गावच्या येशीवर गणपती थांबतात आणि संपूर्ण गणपती तिथूनच निघतात आणि ते गावचे अभंग टाल धुमगाच्या याच्या भजना भजनाच्या याच्यामध्ये तल्लीन होऊन आम्ही विसर्जनासाठी इथे येत असतो. मी पहिला जे वारकरी होते, मालकरी होते आणि ज्यांनी शहाऐंशी वर्ष हे आमच्या अखंड हरिनाम सप्ताहाची परंपरा चालवलेली आहे त्यांच्या पहिला मी संपूर्ण वारकऱ्यांचे मी पहिला मी आभार मानतोय. आणि आमच्या गावामध्ये मग अखंड हरिनाम सप्ताह असू दे, मारुती उत्सव असू दे आणि गणपती असू दे, हा संपूर्ण गाव एकत्र येऊनच हे सण साजरे करतात, याचा आम्ही आम्हाला अभिमान आहे.
हे विसर्जन परंपरा म्हणजे आज नव्वद वर्षापासून या गोठोली गावाची आमची परंपरा आहे. हरिपाठ विठ्ठल भजन मंडळ हे यांच्या पूर्वीपासून यांच्या म्हणजे आमची ती परंपराच आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर तथा हनुमान मंदिर आम्ही लहान असतानाही आमच्या आई वडिलांपासून आजोबा पंजोबापासून ही परंपरा चाललेली आहे. या ठिकाणी एकत्र येऊन म्हणजे गणपती अनेक, पण आरती सर्व सामायिक आरती होते इथं गोठिवली गावाचे आणि सर्व एकत्र मिळून याचा कुठलाही प्रकारचं राजकारण न करता आम्ही सर्व पूर्ण गाव गोठिवली गाव हे एकत्र येऊन या ठिकाणी महाआरती होते. श्री गणेशाचे असो किंवा आपले देवी नवरात्र उत्सवाचे असो, कुठलाही इथं कार्यक्रम होतो या स्थलावर. गोठिवली गावाचा तलाव आहे खदान तलाव, या तलावावर एवढे चांगलं म्हणजे नियोजन या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून केलेलं आहे. सर्व ठिकाणी हा कार्यक्रम विसर्जनाचा होत असते आणि मी सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या आणि गणेश विसर्जनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
याचप्रमाणे ऐरोलीमध्ये दिवा गावातील गणपती तलावात असंख्य भाविक भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाची मनोभावे पूजा आरती करत अखेरचा निरोप दिला. यावेळी माजी नगरसेवक सुरेश बिलारे, चेतन नाईक, प्रकाश नाना नाईक तसेच मनपाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक सुरेश बिलारे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व सणांचे निर्बंध शिथिल केल्याचे केल्याने त्यांचे आभार मानले.
सर्वप्रथम तमाम नवी मुंबई ऐरोलीकरांना या गणेशोत्सवाच्या मनापासून मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आज दीड दिवसाचा गणरायाचं विसर्जन होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी या ठिकाणी आपण बघताय की हा विसर्जन तलाव हा सेक्टर आठ आठ ए नऊ दहा सेक्टर सहा सहा दिवागाव या परिसरातील अनेक गणेश मूर्ती मग प्रतिष्ठित नागरिकांच्या असतील, घरगुती असतील, सार्वजनिक सोसायट्यांच्या ज्या मूर्ती असतील अशा विसर्जन होत असतात. जवळजवळ एक हजार मूर्ती या दिवागाव तलावामध्ये दरवर्षी विसर्जन होत असतात आणि आता देखील तो सकाळी पाच वाजेपासून या ठिकाणी विसर्जनाला सुरुवात झालेली आहे. अत्यंत वातावरण उत्साहाचं दिसतंय. खरं तर या निमित्तानं मी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मी धन्यवाद देतो, कारण तमाम ऐरोली करण्या नागरिकांच्या वतीनं मी एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो, कारण या वर्षी जे निर्बंध होते, गेले अनेक वर्षाचे निर्बंध होते की ढोल ताशे वाजवायचे नाही, डीजे वाजवायचे नाहीत, ठराविक टायमिंगपर्यंत विसर्जन करायचं, ते यावर्षी तमाम म्हणजे करोनाचा काळ सोडल्यानंतर यावर्षी विसर्जनासाठी किंवा गणेशोत्सवासाठी सर्व उत्सवांसाठी सर्व जे निर्बंध होते ते निर्बंध खुले केलेले आहेत आणि त्यामुळे तमाम हिंदू लोक, मराठी लोक आपल्या सर्व परिवाराला घेऊन हा उत्सव अत्यंत आनंदात साजरा करत आहेत. आणि म्हणून या वर्षीचा गणेशोत्सव तीन वर्षानंतर हा आगळा वेगळा साजरा होतोय, एवढंच मला तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आणि लोकांना पर्यंत पोहोचू शकतो. आणि मी मुख्यमंत्र्यांची पुन्हा एकदा मी धन्यवाद मानतो. परत एकदा मी या विभागाचे विजय चौगुले साहेबांच्या वतीनं, आमच्या सर्व शिवसेना परिवाराच्या वतीनं मी सर्व तमाम गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.